नवीन ड्रेस घातल्यावर माझी मैत्रीण.
लफडे करा पण एवढेही करू नका की लग्नासाठी पोरगा पाहायला आल्यावर पोरगाच म्हणल, अयो हे तर माझ्या मित्राचं पिल्लू आहे.
शादी से पहले, शादी के बाद।
कारभारी म्हणतात, मी काय बोलतोय ते तुला समजत नाही का? आणि कारभाऱ्यांचं बोलणं. शादी के पहिले पती.
झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा, तेरी कसम मुझसे शादी करोगी, मुझसे शादी.
और शादी पती.
और खर्चा मैं बर्दाश्त नहीं कर सकता, नहीं और खर्चा नहीं कर सकता.
अहो, शॉपिंगला आणि फिरायला जायचं का?